लागलं.
आता ना छान खेळत होती, गोल गोल फिरत होती.
मी बुलबुल करतो.
बुडबुड करते पिल्लू. हॅपी होली मैया, हॅपी होली म्हणून आली. काय करावं. हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनल. काय करेल पिलू?
मी आंघोळ करायले.
मी घालू आंघोळ?
नाही मी.
तू करते?
हा. मी बुलबुल करतो.
बुडबुड करते पिलू. ओके.
आता बघायची. करायची.
इथे ना मी आणि खुशून एकदम छान आंघोळ केलेली आहे. तिचे बाबा घरी असले की ती लगेच तिच्या बाबाकडे जाते अंग पुसण्यासाठी, कारण सगळ्यात जास्त फेवरेट तर तिचे बाबाच आहेत.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
बाबांकडे बघ पिल्लू.
डोकं पुसा.
डोकं पुसा.
बस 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 बस.
खुशूने छान आंघोळ केलेली आहे दोघींनी, हो ना पिल्लू?
हा.
छान आंघोळ केली, आता छान तयार होतो. खुशूला सगळ्यात अगोदर छान छान तयार करते, म्हणजे क्यूट क्यूट बाळाला, म्हणजे ती बाबाजवळ बसते आणि मला लगेच स्वयंपाक करायला घेता येतो. ठीक आहे पिल्लू, छान छान. कोणता कलरचा ड्रेस घालायचा तुला?
मला कोणता कलर? पिंक.
पिंक कलरचा घालायचा?
हा.
ओके. इथे ना खुशूचं थोडंसं अंग ओलं होतं म्हणून मी तिचं अंग पुसत होते, पण तिच्या बाबांनी अंग पुसल्यामुळे ती काय मला अंग पुसू देत नव्हती. मग तिने सांगितल्याप्रमाणे तिच्या आवडीचा पिंक कलरचा टी शर्ट घेतला. नसता घेतला तर रडून रडून ना मला हाच कलर घ्यायला लावला असता तिने. म्हणलं चला तिनं म्हणते तर तोच कलर घ्यावा, कारण ती ना आतापर्यंत सगळ्यात जास्त जो कलरचा कपडे घालते ती पिंक कलरचेच, तुम्हाला वेगळे कलर दिसतच नसतील. मग इथे मी तिच्या अंगाला छान वॅसलीन लावलं. वॅसलीन लावलं ना अंग तडकत नाही आणि व्यवस्थित एकदम स्मूथ वाटतं आणि तिलाही छान वाटतं. याचा स्मेल पण खूप छान येतो. आता मी खुशूला कोणते प्रोडक्ट वापरते याचा जर व्हिडिओ हवा असेल तर प्लीज कमेंट करा, नाहीतर त्या प्रोडक्टची लिंक हवी असेल तरीही कमेंट करा, मी तुम्हाला नक्की देईन. मग इथे तिच्या आवडीचा पिंक कलर इथे मी घेतलेला आहे आणि तो टी शर्ट इथे मी तिला घालत आहे आणि बघा किती खुश आहे. तिच्या आवडीचे कलर असले ना ती खुशच असते. त्याच्यानंतर ना मी तिच्या टॉवेलला हात पुसत होते तर तिला आवडलं नाही. ती म्हणली, मैया माझ्या टॉवेलला ना हात पुसत जाऊ नको. मग तिने ना तिचा कितीही घाण हात माझ्या ड्रेसला पुसला तरी चालतं, पण स्वच्छ हात पण तिच्या टॉवेलला पुसायला भाग नाही. मग इथे छान गुणी बाळासारखं तयार होते, कारण तिला ना तयार व्हायला खूप जास्त आवडतं. मेकअप तर बापरे, माझ्यापेक्षा जास्त तिलाच मेकअप आवडतो. मग इथे मी तिला छान तयार करत आहे आणि बघा मध्ये मध्ये ती अशी करतच असते. बरं, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. त्याच्यानंतर ना आमच्या गुणी बाळाला इथे ना मी गंध लावत आहे. आता पण ना मी तिला कपाळाला त्याचबरोबर गालाला गंध लावत असते, कारण ते ना तिला खूप जास्त आवडतं आणि ती क्युटी दिसते. मग तिला आवरल्यानंतर ना लगेच इथे मी केस विसरत आहे. जरा ना केस कोरडे झाले होते तर बघा केसांचा शेप कसा झाला, त्याच्यामुळे ना मी केस ओल्यातच विसरत असते. मग कोणती हेअरस्टाईल करावी हे समजत नव्हतं. म्हणलं चला स्वयंपाकाला खूप जास्त उशीर होतोय तर कसली तरी हेअरस्टाईल करावी. आणि इथे ना पावडर लावली मी ना इथे तयार होत असताना खुशू छान खेळत होती, पण तेवढ्यात ना तिचा पाय थोडासा निसटला आणि असं झालं.
मारायचं मारायचं मारायचं.
लागलं पिल्लू, लागलं तुला?
कुठं लागलं दाखव मला. कुठं लागलं दाखव.
कुठं लागलं?
कुठं लागलं? हो ना.
नाही. पिल्लू किती छान दिसायली व्हिडिओमध्ये बघ, पिल्लू किती छान दिसायली, दाखवू आपण.
वा.
आता छान व्हिडिओमध्ये येऊन हाय हाय करत होती आणि खेळत खेळत गोल गोल फिरली, तिथं जाऊन धडकली. हाय कर, हाय कर ना.
हाय.
आमची पिल्लू कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. तिला जर असं दाखवलं ना की तिला लागलं, ती खूप जास्त रडते, म्हणून तिला आम्ही दाखवतच नाहीत आणि हसवण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे मीही छान तयार झालेले आहे. खुशूला फक्त 10च मिनटं झालते तयार.
हे कलर तुला मी.
कलर तोडायलीस?
आणि कलर नाही तुला.
तोंडाला काय लावलंस तू?
काय लावलं रे?
काय लावलंस?
मी काय लावलं?
तुझ्या बाळाला पण कलर लावला तू?
हा.
जसं तिला रंग खेळायचा सण समजला ना तेव्हापासून ना आमच्या घरात हेच चालू आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता. हॅपी होली मैया, हॅपी होली म्हणून आली. काय करावं, इथे ना मी छान देवपूजा करून घेतली. बघा किती फ्रेश वाटत आहे आणि एकदम पॉझिटिव्ह. आणि माझं एक पारायण संपलेलं आहे, दुसरं मला सुरू करायचं आहे, पण ते 4 ते 5 दिवसानंतर. इथे आहोंनी एकदम फ्रेश मेथी आणलेली. मला ही मेथी बघून ना करावीच वाटत नव्हती, इतकी छान आणि एकदम ताजी होती, जसं की शेतातून तोडून आणल्यासारखं. तर इथे मी मेथी ना नीट करायला घेतली आणि उशीर झाला होता, मग पटपट मला सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या. मग उशीर झाल्यामुळे ना आहो आले आणि म्हणले चल मी तुला नीट करू लागतो, म्हणजे तुझा स्वयंपाक लवकर होईल, कारण खुशूलाही खाऊ घालायचं होतं. तसं मी सकाळी तिला नाश्त्याला ओट्स केले होते. आता दुपारच्या जेवणामध्ये मेथीची भाजी आणि चपाती हे तिलाही खाऊ घालायचं होतं, कारण तिला ना मेथीची भाजी खूप आवडते म्हणून. हे पटपट त्यांनी मला नीट करू लागले. आणि इथे ना अर्धीच मेथी घेतली, नंतर ना खुशूला पराठे वगैरे करता येतील म्हणून मी अर्धी मेथी तसंच ठेवली. आता इथे जो पसारा पडलेला होता ना तो इथे मी लगेच काढून घेते, म्हणजे स्वयंपाक करायलाही आपल्याला स्वच्छ वाटतं आणि आपला किचन वाटाही फ्रेश वाटतो याच्यासाठी. आता इथे सगळ्या गोष्टी मी अगोदर स्वच्छ करून घेते आणि इथे लगेच मेथीची भाजी वगैरे करून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि डाळ ना मी थोडीशी जास्त टाकली, कारण आहोंना डाळ जरा जास्तच आवडते याच्यासाठी. एकीकडे मेथीची भाजी शिजत होती आणि दुसरीकडे लगेच मी चपात्या लाटून घेत होते, म्हणजे पटपट सगळं आवरता येईल, कारण भूक लागली होती. कारण आज उशिरा उठल्यामुळे ना स्वयंपाकालाही उशीरच झाला, कारण आमच्या घरात ना म्हणजे जे जेवण असतं ना सकाळी 8:30, 9, 9:30 याच दरम्यान असतं, त्याच्यामुळे त्या मानाने आज खूपच उशीर झाला. इथे वाजलेल्या होत्या 11:30. इथे मी सगळ्या चपात्या करून घेतल्या आणि एक लहान राहिलेली होती ते भाजत भाजत म्हणलं चला किचन वट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यावं. तसं तर ना मी किचन वट्टा घासून घेत असते, पण ना तेवढं काही घाण झालेलं नव्हतं. म्हणलं चला बाकीचे कामं करायचे आहेत तर ओल्या कपड्यांनी पुसून घ्यावं. आणि मी पुसून घेत असताना बघा लगेच इथे आगाऊ काम झालेलं आहे, मग सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि म्हणलं चला आता खुशूला लगेच जेवायला चारावं, कारण खुशूचं जेवण झालं ना लगेच आम्हालाही जेवता येतं. याच्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी खुशूला जेवण्यासाठी घेतले. जी केलेली आहे मेथीची भाजी, खुशूला खूप जास्त आवडते. त्याचबरोबर इथे मी दूध, तूप, साखर आणि चपाती. खुशूला जेवू घातलं की लगेच आम्हीही जेवायला घेतलं.
आणि कपडे ना गोळा करायचे होते जे वाळलेले आहेत. मग इथे खुशू ना माझी मदत करत आहे. मग मी कपड्याच्या घड्या घालाव्या म्हणलं तर खुशू बाहेर गेली आणि बघा काय करत आहे. रोजचंच आहे तिचं, बाहेर जाते आणि तिला माती खेळायला खूप जास्त आवडते आणि मीही तिला खेळू देत असते, कारण लहान मुलांचा आनंद ज्याच्यात आहे ना ते त्याला करू द्यावं असं मला तरी वाटतं.
खुशू, ये पिल्लू.
मग खुशूला अर्धा तास खेळू दिलं आणि आतमध्ये आल्यानंतर ना सगळ्यात अगोदर इथे मी कपड्याच्या घड्या घालत आहे आणि पॅकिंगही करायची होती, कारण गावाकडे जायचं असेल ना तर मी 2-3 दिवस अगोदरच पॅकिंग करते, कारण काही विसरू नये खुशूचे कपडे, माझे कपडे किंवा बाकीचं सगळं सामान. तर इथे मी कपड्याच्या घड्या घालून ना ज्या मला कपडे गावाकडे न्यायचे आहेत ना ते मी साईडला ठेवणार आहे आणि जे घेऊन जायचे नाही आहेत ना ते कपाटात जिथे त्याची जागा आहे ना तिथे ठेवणार आहे. तर इथे ना 2-4 गोष्टी मी घेत आहे एक्स्ट्रा. मग इथे माझे कपडे वगैरे सगळे फोल्ड केलेले आहेत ते लगेच बॅगेमध्ये भरून घेणार आहे. काय होतं कधी कधी ओढणी विसरते, पॅन्ट विसरते, असं होतं माझ्याबरोबर नेहमीच, कारण बाकीची गोष्टी असतात आणि खुशू पण ना खूप जास्त किरकिर करत असते, मग त्याच्यामध्ये विसरून जातं. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.